नमस्कार सगळ्यांना, सर्वांना, सगळ्यांचं धन्यवाद, कारण सगळ्यांना खूप सपोर्ट केला आम्हाला, म्हणून आज आम्ही पण इथपर्यंत पोहोचलो. आपला चॅनल पूर्ण मॉनिटाईज झालाय, त्यामुळे आहे का ना एक छोटीशी खुशी म्हणून एक आपण केक आणलाय छोटासा कापायला. तुम्ही म्हणा, हे आपल्या चॅनलचं नाव आहे Mi shetkari kanya. तर हे पूर्ण बघा आणि सपोर्ट असाच राहू द्या आपल्या बहिणीवर, म्हणजे मग पहिली पेमेंट आपल्याला लवकरच भेटली पाहिजे. मग आपण मोठा असा चांगला करू एक. आता आपण साधं सिंपल आपण घरच्या बरोबर केलंय. तर हे सगळ्यांना केक खाण्यासाठी आणि म्हणलं छोटीशी खुशी म्हणून आणलाय. तर बघा, हे सगळी वाट बघू नाही तर केक कधी कापत आहे. <laughs> तर आता चालूच आहे कापायला. कापा चला.
नाही, ए, चिव खाली उतर.
आता काय म्हणायचं? हॅपी बर्थडे मोनू.
चिव खाली उतर, चिव. ए, दोघे जण, दोघे जण जा खाली, जा खाली उतर.
ती लावा की.
थांबा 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 थांबा.
एक एक कापते जाऊ.
जामा जरा कापू द्या, कुणी कापतंय
ते डबडं द्यायला
कुठं कापायचं हो पप्पा?
हम्म?
हे कुठं लावायचं?
ती वरीच लावायची काय की वर.
केला का?
हा, त्याला त्यालाच लावा की.
अगं ह्याला काहीच नाही ग.
इकडून उलट आहे, ते खवायचं आहे.
हा, बहुतेक इकडूनच आहे काय ते.
इकडूनच आहे ते, खवायचंय त्या केक मध्ये.
असं आहे का?
नसते काय खाली नको जाऊ, खाली तर
नाही.
त्यात नको खाऊ.
काय होतंय त्याला?
वास येईल.
101 काय हो?
अरे अरे अरे, मला म्हणते सिगरेट वरती का काय वाय.
1 मिलियन का? हा, 10
10 million, 10 million.
Happy birthday to you, happy birthday to you.
million. 10 million आपला चॅनल मॉनिटाइज झाला म्हणून एक छोटीशी खुशी केली आपण याच्या बरोबर. चला आता
झालं की ओके.
Happy birthday.
Happy बर्थडे.
ते खवायचं आहे, त्यात खवायचं आहे.
केक कापायला लाईट.
कापा, काप माया, काप काप.
असं आहे काय?
चिवदर की तू कापा.
ए सगळे जरा उठा, सगळे उठा.
मग उठा तिकडे जा, तिकडे जा.
सगळे जरा, सगळे जरा बारी
हा, समोर बघा,
हा तू बी लाव का?
बारी जरा.
हा तू बी लाव आणि
समोर बघा इकडे, समोर बघा इकडे, समोर इकडे बघा, इकडे वर.
हॅलो, तिकडे बघा.
हा, समोर इकडे बघायचं, इकडे समोर. बघा समोर इकडे. हॅपी बर्थडे मग
हा, हॅपी बर्थडे मोनू.
Birthday
बस,
बाय.
बस.
सगळ्या तिचं चालले झाले तुकडं चालू. थांब ना, मी काढून देते ना तुला.
ओके ओके, बस बस, मग झाले लेकराला द्या खान काढून
हा दे आता सगळ्या लेकराली काढून.
ते काय?
ते नाव.
ते हे जे काय नाही करायचं त्याला.
सारखं आता.
दे, लेकराला दे,
अरे अरे,
थांबा अरे.
जाऊ दे खाऊ दे.
मोडून दे मग.
हे काय काय कापून लेकराला दे,
मग हे सगळ्याला दे थोडं थोडं.
ए, दादा दम देती देते दादा. थांब, घ्यायचं
तिथलं चाकू दे ग, मी कापून देते.
हे कापून दे की त्यांनी लेकराला दे वाटेल खाऊ दे.
ते घ्यायचं का?
सर, ज्याचा मॉनिटाईज झालाय त्याला मागं ठेवायला लागली ती सर का.
जा.
काय त्याला कुणी बी कापला आणि खाल्ला त्याने.
काप खान खान लेकराला दे आधी, दे हे दे मग.
चॅनल झाल्याबद्दल धन्यवाद.
हा,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचं.
घ्या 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 घ्या.
हां, धन्यवाद मग. हां,
काय
त्याला मोठी आई
कापून दे की त्याला.
पप्पाला चाल की
त्याची. हा,
हां मग
आजोबाला आमचं पिलू अंड राहिलं होतं की. चला, हॅपी बर्थडे. आता काय करावं याला?
ह्याला लयच काट टोचत.
चल चल चल,
इकडं माझ्या
लगे इथं द्यायचंय का?
झालं झालं झालं.
माझ्याकडे
खाऊ दे की लेकराला, खायला दे.
हा.
नेऊ का मग का इथं देऊ?
काप की त्यांनी दे कापून लेकराला खायला दे.
पाणी.
दम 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 ती त्याला.
अरे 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 अरे, ओय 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 ओय, आपली मोठी आई
ए मग ए ए
ते म्हणते
हाय,
ए बरे इकडे बस,
थांबा, वाटी आणते मी, वाटी आणते.
तिच्याशिवाय आपल्याला सत लागत.
बस खुर्ची बस, चल
घे माया, घे.
ठीक आहे, ठीक आहे.
तुला अर्धा अर्ध घे, अर्धा
इथं बस मग.
कुठं नको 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 नको.
चिवला बी दे थोडं.
दिल्या समजा
ए मांज्या
हे असं असतंय घर परिवारासोबत खायचं म्हणलं की अशी मजा असते.
धर मांज्या. हा हा, धर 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 धर.
कशी वाटली आम्हाला छोटीशी काय विषय.
कोण राहिले? मीच राहिले.
अगं तूच राहिलीस की तुला चालला नाही. चला तर हिला आमच्या जाऊबाईला पण एक थोडा केक चारते आणि हिथं पण लावते. हिला पण मला लय सपोर्ट असतोय. <laughs> अशीच करीत राहा बरं का, आपलं पेमेंट येऊस तर.
कशा धारा लागल्या रे डोळ्याला, कशा डोळ्याला धार आहे ते खात खात तेवढं तर धार लावू.
पप्पाला चारू दे की. अगं मग नाही निघत तुला ग, कवा निघायचा ग तो?
अरे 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 अरे, मांजर बाहेर आलंय म्हणून लाव पिली बाहेर आली तर
हा
सर्वांचे धन्यवाद आपले सहकार्य केल्याबद्दल.
मांजर आलंय म्हणून त्यानं हे कर म्हणून. अच्छा अच्छा, कोणी मारिलं ग माझ्या पिल्याला या?
प्लीज सगळे असं सपोर्ट राहू द्या. चला जरा
कोणी मारिलं, कोणी मारिलं ग माझ्या चिमण काळ्याला?
या लेकरांनी कापून बरं.
अहो खातेतच की पप्पा, आणि कसला कापून द्यायचा?
आली का पिली?
हीच कापून खाते
हम्म.
आली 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 आली
नाही
हा ती वाटी आणता त्या डब्यातली.
हो, पप्पाला दे की.
द्यायला लागले की खबर प्लेट आणते.
लेकराची म्हणजे टाकलं
नाही ते पप्पा बोट पप्पा.
खोऱ्या त्यामुळे पुन्हा ती
हे दमा रे दमा. हा दे इकडे, इकडे दे, आजोबाला देऊ दे. अगं मग तुझ्याच हातात नसतं रे बघा.
मला तेच बघा म्हणलं मांजर बाहेर गेलंय, पिल्याचा कार करील. होय वा, तुमचं खायचं झालंय का?
नाही व खाते ती दमाना
खावा.
काय करायचं?
इकडे दार उघडून कोंबड्याचं हे करायचं.
फक्त आमच्या. चला तर बघा आता केक कापायचं तर झाला. आता म्हणतात ना मोठ्या माणसाचा खरं तर आशीर्वाद असतो माग, तसं आमच्या पण आहे. तर आमच्या पप्पाचा, ताईचा, सगळ्या घरातल्या माणसाचा आम्हाला लय सपोर्ट असतो, म्हणूनच आम्ही तिथपर्यंत गेलेलो इथं. तर माणसाला कसं असतंय, घरातले तर सोबत असले ना तर कोणत्याही कामात कमी पडत नाहीत, तेवढं मात्र कधीही लक्षात ठेवायचं. त्यांच्या आशीर्वादानं आहे ना आपलं नक्कीच चांगलं होतं आणि त्यांच्या आशीर्वादानंच आपण पुढे चालायचं. चला तर आता पाया पडते, म्हणजे मग पुढचं लवकर पटपटा पाऊस पडत. बरोबर आहे का ना? असा मोठ्या माणसाशिवाय खरंच माणूस पुढे जाऊ शकत नसते. माणूस किती बी श्रीमंत असू द्या, नाही तर बारीक असू द्या, मोठा असू द्या, फक्त आपल्या घरातले माणसं बाकीचे आणि आपले आजा आजी, आपले आई वडील सगळेच आपल्या सोबत असले ना तर आपण कशातच कमी पडणार नाही.
होय वा, दार उघडा तिकडे जाऊन तुम्ही कोंबड्याचं तिथं मोक्याला येतंय व मुंगास म्हणून ते
तरी आमच्या पण आहे ना सगळ्यांचा सपोर्ट असते माझ्यासोबत, आमच्या सगळ्यांसोबत, म्हणून आम्ही पुढे गेलेले तर. आणि असेच सपोर्ट राहू द्या वाटावा सगळेजण, तुम्ही पण नक्की ठेवा.
वरल्या कोंबड्या खाली हाना आणि असल्या तर.
चला तर कसा वाटला आहे आपला छोटासा कार्यक्रम, तर सगळ्यांचे धन्यवाद मनापासून. तर प्लीज पुढं पण असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या आणि आम्ही पण पुढे जाऊ. आम्ही पण तर काहीतरी स्वप्न असतात आपापली बी, मग तीच पूर्ण करण्याची आपापली एक जिद्द असते, अपेक्षा असतात. तसंच आमचं पण आहे, एक आपलं स्वप्न आहे ते पूर्ण करायचंय.
हे मागं दिसतंय ना तुम्हाला, ते आपलं स्वप्न आहे की आपल्याला मोठं छान ते छोटंसं घर बांधायचं आपल्याला राहण्यासाठी. आम्ही शेतातच राहतो, त्यासाठी आमचा एवढा धडपडाय करण्याचा. तर प्लीज सगळेजण सपोर्ट राहू द्या आणि लवकरात लवकर आमचं पहिलं पेमेंट येऊ द्या. तुमच्या पुस्तक नक्कीच सांगतो कसं पेमेंट आलं, किती आलं हे सुद्धा सांगतो. तर चला तर बाय. पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करी जावा आणि शेअर करा.
बाय.